नमस्कार मंडळी, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण संक्रांति स्पेशल बिनापाकाच्या मऊसूत अशा तिळाच्या वड्या बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मोजून एक वाटीभर स्वच्छ करून तीळ टाकून घेतले आहे. आता हे तीळ आपल्याला सतत असे चमच्याने हलवत मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटं छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तीळ मंद आचेवर मी छान खमंग भाजून घेतले आहे. आता भाजलेले तीळ थंड करण्यासाठी आपल्याला हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि हे तीळ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला सतत असे चमच्याने हलवत खमंग भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर छान खमंग भाजून घेतले आहे. आता भाजलेले शेंगदाणेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर या शेंगदाण्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे भाजलेले तीळ थंड झाले आहे आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचे. भांड्यामध्ये भाजलेले तीळ आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करत आता शेंगदाणे आणि तीळ ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तीळ शेंगदाणे मी ग्राइंड करून घेतले. बघू शकता छान असे रवाळ तीळ शेंगदाणे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहे. आता ग्राइंड केलेले तीळ शेंगदाण्याची पावडर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर या तीळ शेंगदाण्याच्या पावडरमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आणि ही विलायची पावडर या तीळ शेंगदाण्याच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पावडर आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची आणि ज्या प्लेटमध्ये आपण तिळाच्या वड्या सेट करणार आहे त्या प्लेटमध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि हे तूप प्लेटला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता ही प्लेट आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर मी गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतले. आता हे तूप थोडंसं वितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने बरोबर या कढईमध्ये दीड वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. आपण एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते त्या प्रमाणामध्ये इथे आपण दीड वाटी गूळ वापरलेला आहे. आता हा गूळ फक्त आपल्याला या तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये गूळ छान वितळून झाला आहे. असा गूळ वितळल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आपण जी तीळ आणि शेंगदाण्याची पावडर तयार केली होती ती सर्व पावडर या वितळलेल्या गुळामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची आहे.
तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल की तीळ आणि शेंगदाण्याची पावडर वितळलेल्या गुळामध्ये मिक्स झाली आहे. आता हे सारण फक्त आपल्याला अर्धा मिनटं असं या कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटानंतर या ठिकाणी आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेलं सारण आपण ज्या प्लेटला तूप लावून ठेवलं होतं त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लगेच हे सारण आपल्याला चमच्याने असं या प्लेटमध्ये सेट करायचं आहे. चमच्याला लागलेलं सर्व सारण काढून घ्यायचे आणि परत एकदा हे वड्याचं मिश्रण आपल्याला असं चमच्याने प्रेस करायचं आहे. त्यानंतर आता या मिश्रणावरती आपल्याला थोडेसे डेकोरेशनसाठी तीळ टाकून घ्यायचे आहे आणि टाकलेले तीळ परत एकदा चमच्याने या मिश्रणावरती असे प्रेस करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता हे वड्याचं मिश्रण आपल्याला दहा मिनटं थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वड्याचं मिश्रण मी थोडंसं थंड करून घेतले. तर असं मिश्रण आपलं कोमट असतानाच आपल्याला या मिश्रणाच्या वड्या अगोदरच कट करून ठेवायच्या आहे. म्हणजे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्या तिळाच्या वड्या खूप छान कट होतात. तर अशा वड्या कट करून झाल्यानंतर आता हे वड्याचं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्या वड्याचं मिश्रण आता मी पूर्णपणे थंड करून घेतले आणि आपण ज्या अगोदर तिळगुळाच्या वड्या कट केल्या होत्या त्या परत एकदा आपल्याला अशा चाकूने कट करायच्या, म्हणजे आपल्या तिळगुळाच्या वड्या एकदम छान बाहेर निघतात. तर बघू शकता मी वड्या कट करत आहे, तर अगोदरच ह्या वड्या छान अशा सुटसुटीत होत आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला ही वडी काढून दाखवते. तर बघू शकता अगदी सहज तिळगुळाची वडी बाहेर निघत आहे आणि मस्त अशा तिळगुळाच्या वड्या सेट झाल्यात आणि खूप छान अशा आपल्या या ठिकाणी तिळगुळाच्या वड्या तयार झाल्यात. बघू शकता अगदी मस्त वड्या तयार झाल्या आहेत. तर येणाऱ्या संक्रांतीला माझ्या पद्धतीने अशा बिना पाकाच्या मऊसूत आणि खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.